लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे. बघा, अखेर जानेवारीचा हप्ता सुरू करण्यात आलेला आहे आणि जिल्ह्यात वाटप सुरू झालेले आहे. पंधराशे रुपयेच तुम्हाला मिळत आहे. एकवीसशे रुपये जे आहेत एकवीसशे रुपये तुम्हाला मार्च महिन्यापासून भेटणार आहेत, परंतु आता जानेवारीचा हप्ता तुम्हाला पंधराशे रुपयेच येण्यास सुरुवात झालेली आहे. बघा, आज कुठल्या जिल्ह्यात वाटप सुरू झालेलं आहे त्याबद्दल माहिती तुम्हाला मिळणार आहे. तसेच महत्त्वाचं म्हणजे ज्यांना आज येणार नाहीत त्यांना उद्या किती वाजता येणार आहेत त्याबद्दल पण तुम्हाला मी सर्व काही सांगतो. महत्त्वाची अपडेट म्हणजे बघा, ज्या महिलांचं आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक आहे फक्त त्यांच्याच खात्यात पैसे आज पडणार आहेत. त्यामुळे तुमचं जरी आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक असेल, मग तुमचं बँक कुठलं पण असू द्या, बँकशी काही घेणं देणं नाही, बँक कुठलं पण असू द्या, फक्त तुमच्या बँकेला तुमचं जे आधार कार्ड आहे ना ते आधार कार्ड लिंक पाहिजे फक्त, बस, दुसरं काही नाही. डायरेक्टली तुमच्या खात्यात पैसे येतील. चला आपण सर्व माहिती बघूया. आणि जानेवारीचा हप्ता येण्यास सुरुवात झालेली आहे, कुठे कुठे जानेवारीचा हप्ता आला त्याबद्दल तुम्हाला सर्व काही सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि नऊ वर्ष गिफ्ट काय आहे, नऊ वर्ष गिफ्ट पण तुम्हाला भेटणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काही जणांना रक्कम जी आहे ते वाढवून मिळत आहे. आता काही जणांना बघा पैसे जास्तीचे येत आहे. पैसे जास्तीचे म्हणजे काही जणांना तीन हजार रुपये, काही जणांना दहा हजार पाचशे रुपये, तर असे पैसे काय येत आहे त्याबद्दल पण सांगतो. नीटपणे समजून घ्या, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा बरं, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. चला आता आपण संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती जाणून घेऊया. तर माझ्या माता बहिणींनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी अपडेट आहे. आधार कार्ड तुमचं महत्त्वाचं आहे. तुमचं जे एकच डॉक्युमेंट आहे आधार कार्ड, हे आधार कार्ड फार महत्त्वाचं आहे, कारण या आधार कार्डमुळेच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जो जानेवारी हप्ता आहे तो वाटप होत आहे. कारण जोपर्यंत तुमचं आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक नसेल तोपर्यंत हे पैसे तुमच्या खात्यात पडणार नाहीत. आता काय झालेलं आहे, भरपूर महिलांनी अजूनपर्यंत आधार कार्ड लिंक केलेलं नाही. काही महिलांना डिसेंबरचे पंधराशे रुपये आले. नीटपणे समजून घ्या मी काय माहिती सांगत आहे, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. हे बघा, डिसेंबरचे पंधराशे रुपये भरपूर महिलांना आले आणि हे पंधराशे रुपये आले त्यानंतर आता पंधराशे डिसेंबरचे आले, त्यानंतर तुम्हाला आता जानेवारीचा हप्ता मिळणार नाही. अनेक महिलांना हा जानेवारीचा हप्ता मिळणार नाही. काय कारण आहे, यामध्ये कोणाची चूक आहे नीटपणे समजून घ्या. बघा, तुम्हाला डिसेंबरचे पंधराशे रुपये आले आणि त्यानंतर जरी तुम्हाला जानेवारीचा हप्ता येणार नाही, तर काय झालेलं आहे, भरपूर महिलांचं जे आधार कार्ड आहे ते पहिले डिसेंबरपर्यंत आधार कार्डशी लिंक होतं, परंतु नवीन वर्ष लागतंच अनेक जणांचं आधार कार्ड हे तिथून इनॲक्टिव्ह झालं, म्हणजे आधार कार्ड अनलिंक झालं. त्यामुळे परत तुम्हाला ते लिंक करावं लागणार आहे. त्यामुळे चेक करा, ते चेक करा, जरी तुमचं लिंक नसेल तर ते परत तुम्हाला लिंक करावं लागणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला बँकेत जावं लागेल. बघा, आता जरी संपूर्ण माहिती तुम्हाला समजेलच आणि ज्यांचं आधार कार्ड अजूनपर्यंत बँक खात्याशी लिंक नाही त्यांनी पटापट पटापट करून घ्या ते, नाहीतर अन्यथा तुम्हाला पुढील हप्त्याचे पैसे येणार नाहीत, ते पैसे थांबवले जातील. म्हणजे रद्द वगैरे तुमचा फॉर्म होणार नाही बरं, फक्त ते पैसे तुमचे थांबवले जातील, बस एवढंच आहे, जास्त काही हे नाही त्यामध्ये. चला आता महत्त्वाची माहिती समजून घ्या. हे बघा, बँकेत भरपूर गर्दी आहे, भरपूर गर्दी आपल्याला बँकेत दिसत आहे. बँकेत का गर्दी आहे त्याचं एकमेव कारण लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेच्या ज्या काही महिला आहेत भरपूर बँकेत त्यांचीच गर्दी आहे, कारण अनेक जण डिसेंबरचे पैसे काढत आहे, अनेक जण आता जानेवारीचे पैसे काढतील. आता हा जानेवारीची एवढी गर्दी राहील ना, एवढी गर्दी राहील ना बँकेत, तुम्ही बघा आता केवढी गर्दी राहील तर, कारण भरपूर महिलांना हा जानेवारीचा हप्ता येण्यास आता सुरुवात झालेली आहे. अजून एक महत्त्वाची माहिती आहे, कोणाला जास्तीचे पैसे भेटत आहे त्याबद्दल पण आपण डिटेल्समध्ये माहिती बघूया. एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. ती धक्कादायक अपडेट पण जाणून घेणं फार गरजेचे आहे. धक्कादायक अपडेट अशी आहे की आता हा जानेवारीचा जो हप्ता आहे, जानेवारीचा पंधराशे रुपये, हे भरपूर महिलांना भेटणार नाही. आता हे आधार कार्ड लिंकचं तर आपण समजू शकतो, परंतु आता भरपूर महिलांचे फॉर्म जे आहेत ते रद्द होणार आहेत. जवळपास आकडा जो आहे साठ लाख सांगितला जात आहे. साठ लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता बघा, तुम्हाला एक थोडक्यात माहिती देतो. जरी तुमच्या घरात, तुमच्या कुटुंबात पी एम किसान योजनेचा लाभ मिळत असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यानंतर संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असाल तरीही तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर अजून काही क्रायटेरिया आहेत जे क्रायटेरियामध्ये तुम्ही बसणार ना नाहीत आणि त्यानुसार तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. महत्त्वाचं म्हणजे चारचाकी वाहन असेल तरीही तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. त्यानंतर अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. तुमच्या कुटुंबात कोणी सरकारी नोकरीवर असेल तरीही तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. तुमच्या घरात कोणी आयकरदाता असेल तरीही तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. म्हणजे काही नवीन अटी शर्ती आहेत, या पहिले पण लागू होत्या, परंतु हे तुम्हाला सांगणं फार गरजेचे आहे. परंतु आता जो निर्णय झालेला आहे हा निर्णय म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचा जे लाभ घेत आहेत त्यांना पैसे मिळणार नाहीत. पी एम किसान योजना किंवा नमो शेतकरी योजना, नमो शेतकरी योजना संदर्भात पण आहे. नमो शेतकरी योजनेसंदर्भात जर तुम्हाला लाभ मिळत असेल तुमच्या कुटुंबात तरीही तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही असं सांगण्यात येत आहे. आणि यामध्ये जवळपास टोटल जरी आपण आकडा बघितला तर साठ लाख साठ लाख महिलांना आता लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही अशी माहिती समोर येत आहे. आता आपण नीटपणे समजून घेऊया जानेवारी हप्त्याबद्दल माहिती.
तर आता जानेवारीचा जो हप्ता आहे भरपूर जणांना रकमेत वाढ मिळत आहे. रकमेत वाढ का मिळत आहे? कारण ही माहिती पण फार गरजेची आहे बरं. बघा, आता भरपूर महिलांना तीन हजार रुपये भेटणार आहेत, तीन हजार रुपये. काही महिलांना तर दहा हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. एवढी मोठी रक्कम महिलांना कशी भेटणार आहे, कशामुळे भेटणार आहे, याबद्दल आता डिटेल्समध्ये आपण माहिती बघूया. हे पहा, भरपूर महिलांना डिसेंबरचा हप्ता आलेला नाही, त्यांनी सर्व केलेलं आहे, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलेलं आहे, त्यांचं बँक खातं स्वतःच्या नावावर आहे, सर्व क्रायटेरियामध्ये ते बसतात आणि सर्व फॉर्म त्यांचा व्यवस्थित अप्रूव्हल आहे आणि ते योजनेसाठी पात्र आहेत, तरीही त्यांना डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही. बघा, आता एक माहिती बघा, ज्यांना डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही त्यांच्यासाठी एक महत्त्वाची माहिती. डिसेंबरचा हप्ता तुम्हाला जानेवारीच्या हप्त्यासोबत भेटणार आहे. म्हणजे डिसेंबरचं तुम्हाला राहिलेले पंधराशे प्लस त्यामध्ये जानेवारीचे पंधराशे टाका, किती झाले? तीन हजार रुपये. पंधराशे आणि पंधराशे तीन हजार रुपये. तर तीन हजार रुपये भरपूर महिलांना भेटणार आहे. ज्यांना डिसेंबरचा हप्ता आलेला नाही त्यांना तीन हजार रुपये मिळणार आहेत. हे सर्वात महत्त्वाचा निर्णय आहे, सर्वात मोठी अपडेट आहे. तर डिसेंबरचा हप्ता तुम्हाला कसा भेटणार आहे? जानेवारीच्या हप्त्यासोबत भेटणार आहे. तसेच काही महिलांना दहा हजार पाचशे रुपये भेटणार आहेत, दहा हजार पाचशे रुपये. आता हे दहा हजार पाचशे रुपये कोणत्या महिलांना भेटणार आहेत त्याबद्दल माहिती समजून घ्या. हे बघा, ज्यांना अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेचा एक रुपया पण भेटलेला नाही आणि त्यांनी मागच्या वेळी फॉर्म भरला होता आणि त्यांना अजूनपर्यंत एक रुपया पण भेटला नाही, तर त्यांना पूर्णच्या पूर्ण दहा हजार पाचशे आतापर्यंतचे सर्व हप्ते भेटणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे एक महत्त्वाची माहिती नीटपणे समजून घ्या. आता आता सध्या तरी कुठलेही नवीन फॉर्म सुरू झालेले नाहीत बरं. आता सध्या तरी कुठलेच फॉर्म सुरू झाले नाहीत. आता सध्या वेबसाईट बंद आहे, परंतु जरी तसा निर्णय घेतला तर शंभर टक्के वेबसाईट सुरू होऊ शकते, परंतु आता सध्या तरी वेबसाईट बंद आहे, कुठलेच नवीन फॉर्म भरता येत नाही आहेत. कारण आता अफवा पसरतात की फॉर्म भरणे सुरू झाले, असं झालं तसं झालं, तर फॉर्म भरणं बंद आहे. बंद म्हणजे बंद, फॉर्म भरणं बंद आहे. आलं तुमच्या लक्षात? कारण या योजनेतून आता भरपूर महिलांना बाहेर देखील काढलं जात आहे. कारण दोन दोन योजनांचा तुम्ही लाभ घेऊ शकत नाही, एकच कुठल्या तरी योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता असं म्हणणं सरकारचं आहे. त्यामुळे तुम्हाला एकच योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यामुळे संजय निराधार, संजय गांधी निराधार असो, नमो शेतकरी असो, पी एम किसान योजना असो, या योजनेचा जरी तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला यापुढे आता लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार नाहीत, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही, अशी माहिती सध्या समोर येत आहे. आता आपण जानेवारी हप्त्याबद्दल महत्त्वाची अपडेट बघूया.
तर माझ्या माता बहिणींनो, अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा, कारण खरी माहिती तुम्हाला फक्त आपल्याच चॅनलवरती पाहायला मिळत असते. नववर्ष गिफ्ट आहे, नवीन वर्षाचं मकर संक्रांतीनिमित्त गिफ्ट, जानेवारीचा हप्ता पंधराशे रुपये. नवीन वर्षाचंही तुम्हाला गिफ्ट सरकार देत आहे पंधराशे रुपये, म्हणजेच जानेवारीचा हप्ता. हा जो जानेवारीचा हप्ता आहे ना, हा तुमच्या खात्यात आता कोणत्याही क्षणी येण्यास सुरुवात होणार आहे. अचानकपणे तुमच्या खात्यात जानेवारीचा हप्ता पंधराशे रुपये येतील, कारण चौदा तारखेला मकर संक्रांती आहे आणि चौदा तारखेच्या अगोदरच तुमच्या खात्यात पैसे येऊन जातील असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुमच्या बँक खात्यात केव्हाही पंधराशे रुपयाची रक्कम जानेवारी हप्त्याचे पैसे पडतील. त्यामुळे आता तुम्ही फक्त तुमच्या मोबाईलकडे लक्ष द्या, तुमच्या मोबाईलच्या मेसेजकडे लक्ष द्या, कारण अचानकपणे त्या मोबाईलवरती मेसेज येणार आहे, जानेवारीचा हप्ता तुमच्या खात्यात जमा करण्यात आला असा मेसेज तुम्हाला मिळेल. कारण आता टाईम झालेला आहे जानेवारी हप्ता येण्यासंदर्भात, कारण ज्याप्रमाणे सांगण्यात आलं आहे की सर्व बहिणींची जी संक्रांत आहे ती गोड होणार आहे आणि आम्ही संक्रांत आधीच लाडक्या बहिणींना पैसे देऊ. त्यामुळे आता कोणत्याही क्षणी जानेवारीचा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे आणि जमा झाल्यावर मला कळवा, कमेंट करून सांगू शकता तुम्ही, जरी जानेवारीचा हप्ता जमा झाला तर. ओके, तर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करून सांगा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये.